संपूर्ण खेडवासियांना आतुरता असणारा खेड जेसीआय आयोजित जेसी फेस्टिवल 2024 उद्या मंगळवार दिनांक 6 फेब्रुवारी 2024 ते 11 फेब्रुवारी 2024 एसटी डेपो मैदान, महाडनाका, खेड येथे भव्य दिव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. हा फेस्टिवल यावर्षी नाविन्यपूर्ण होणार असून जेसी फेस्टिवलची अंतिम तयारी सध्या सुरू आहे. उद्या सायंकाळी 5 वाजता खेड शहरातील सिद्धिविनायक मंदिर ते एसटी डेपो मैदानपर्यंत महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या कार्निवलचे खास आयोजन जेसीआय खेडकडून करण्यात आले. तसेच संध्याकाळी 7 वाजता जेसी फेस्टिवलचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तरी आपल्या जेसी फेस्टिवलला सर्व खेडवासियांनी यावे असे आवाहन खेड जेसीआयच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आणि बघू शकता की जेसी फेस्टिवलची अंतिम तयारी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि आज मागे असा मस्तपैकी आमचा मोठासा प्रवेशद्वाराचं काम चालू आहे. काही तासात ते देखील काम पूर्ण होणार आहे. खरी आतुरता उद्याची आहे. उद्या खेडमध्ये नाविन्यपूर्ण असा कार्निवल खेडवासियांना बघायला मिळणार आहे. ह्या कार्निवलच्या माध्यमातून आपण खेड शहरातील जी विविध संस्था आहेत, ज्या शाळा आहेत, जे ज्येष्ठ नागरिक संघटना आहेत, असे बरेचसे शासकीय अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, हे सर्व लोकं आज ह्या कार्निवलमध्ये सामील होणार आहेत. आणि या कार्निवलची एक दर्शन म्हणजे आम्हाला मराठमोळं दर्शन आम्ही या कार्निवलच्या माध्यमातून, महाराष्ट्र संस्कृती दर्शन आणि महाराष्ट्र दर्शन असं या कार्निवलच्या माध्यमातून लोकांना दाखवणार आहोत. जेसी संघटना गेली अनेक वर्ष हा फेस्टिवल करते, 19 वर्ष हा फेस्टिवल करते, 20वा फेस्टिवल आहे. दरवर्षी फेस्टिवलमध्ये आम्ही नाविन्यपूर्ण करायचा प्रयत्न करत असतो. यावेळी देखील जेसी फेस्टिवलमध्ये बरंचसं नाविन्य तुम्हाला बघायला मिळेल. मी खेड शहरातल्या संपूर्ण नागरिकांना सर्वांना आव्हान करतो, तालुक्यातल्या नागरिकांना आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त या फेस्टिवलमध्ये येऊन आपला आनंद आणि आमचा आनंद देखील द्विगुणित करायचा आहे.
जेसीज दरवर्षी आपल्याला नवीन नवीन उपक्रम आणत असतात. जेसी फेस्टिवल हाही त्यातलाच एक भाग आहे. गेली 19 वर्ष अव्याहतपणे आपण हा कार्यक्रम करतो आहे आणि यावर्षी वेगळं आकर्षण म्हणजे आपण कार्निवल करतो आहे. सिद्धिविनायक मंदिर खेडपासून हे कार्निवल आपल्या जेसी फेस्टिवलपर्यंत येईल. संध्याकाळी 5 वाजता आपण हा कार्यक्रम सुरू करतो आहे. त्या फेस्टिवलमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स बघायला मिळतील. एकूण 53 कंझ्युमर स्टॉल्स आहेत, त्याचप्रमाणे 36 फूड स्टॉल आहेत. वेगळ्या प्रकारचं चविष्ट पदार्थ इथे आपल्याला यावेळेला रुचकर खाणं आपल्याला खायला मिळणार आहे. मी संपूर्ण खेड तालुक्यातल्या लोकांना आवाहन करतो की या जेसी फेस्टिवलला आपण येऊन या कार्निवलला यावं संध्याकाळी 5 वाजता उद्या, आणि हा कार्निवल, हा फेस्टिवल यशस्वी करण्यात आपला हातभार लावा आणि आपला आनंद द्विगुणित करावा.